थांबा ना एक मिनिट.
काय झालं?
विचार
बैठकीमध्ये प्रामुख्यानं आपल्या वतीनं असं सांगण्यात आलं की जे घटना घडली होती जरांगेंच्या बाबतीमध्ये त्या अंतरवाली सराटी गावात, त्याच्यामध्ये शरद पवार होते.
मी असा शब्द कुठे वापरला नाही.
त्याचा एक अंदाज.
मी म्हटलं शरद पवार साहेबांच्या गटाचे आमदार हा शब्द मी वापरलेला आहे आणि त्यांना आम्ही घरी बसवलं हे सुद्धा मी पुढे बोललो. आणि मी हे पण म्हणालो, शरद पवारांना हे जर अगोदर सांगितलं होतं की सांगितलं असतं की 84 पोलीस आणि महिला पोलीस जखमी झाल्या तर कदाचित ते आले नसते, परंतु एकतर्फी सांगण्यात आलं आणि त्यामुळे ते गेले उद्धव ठाकरे गेले आणि हा मोठा झाला. हे माझं पुढं.
सर, मग माजी आमदार मराठवाड्यातलाच आहे का ज्यांना तुम्ही घरी बसवलं असं तुमचं
परंतु त्या ठिकाणचे स्थानिक आमदार
राजेश टोपे बाबत तुम्हाला बोलायचं आहे.
म्हणणं आहे? जालना जिल्ह्यातले.
तुम्हाला माहित नसेल तर कशा शोधून काढा ना तिथला आमदार कोण आहे. आणि मी बोललेलो आहे ते.
खरं तर या
सर, हिंगोली
आणि कोणाला कोणाला घरी बसवलं हे तुम्हाला माहिती आहे. हा, बोला.
तुम्ही असं म्हटलं की ओबीसींनी एकत्र आलं
राजेश टोपे आहे का असं मान्य करायचं?
बोला.
तर जे जरांगे पाटील.
तर खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर बैठका असतील किंवा जरांगेंना भेटणं असेल, त्याच्यामध्ये राजेश टोपे आग्रही पाहायला मिळत होते. राजेश टोपेंच्या बाबतीत
हे बघा, बापूसाहेब बापूराव वाळेकर हे तिथले ग्रस्त त्याच्यात असलेले, त्यांनी ही सगळी गोष्ट सांगितली की रात्री 2 वाजता मिटिंग झाली आणि दगड जमवण्यात आले आणि सकाळी पोलिसांना हल्ला केला. वाळेकर म्हणून मला नंतर नाव आठवत नव्हतं, मग रात्री त्यांनी कोणीतरी सांगितले त्यांचं नाव वाळेकर, त्यांनी सांगितलं.
शरद पवारांना चुकीच्या पद्धतीने ब्रीफिंग करण्यात आलं या सगळ्या विषयात.
लोकांना मारलं, खूप महिलांना मारलं, ते गेले. अरे मग त्यांना सांगितलं असतं की 84 पोलीस मध्ये आहेत तर कदाचित ते पोलिसांना पण बघायला गेले असते. ते एकतर्फी केले. त्याच्या अगोदर त्यांनी 23 वेळा उपोषण केलं होतं, कोणी त्याच्याकडे बघत नव्हतं. पवार साहेब आणि पवार साहेब गेले म्हणून उद्धव गेले आणि झालं, मग सगळं चाललं लागलं.
पण एखादा आमदार जर अशा प्रकारे
सर, काल तुम्ही बोलताना असं म्हटलंय की जे जरांगे पाटील यांना समर्थन करतात, त्यांच्याजवळ जातात, त्यांना ओबीसीनी एकत्र येऊन धडा शिकवायला पाहिजे. याचा कसा अर्थ काढायचा आगामी निवडणुकीत?
त्याचा काय अर्थ काढायचा ते लोक ओबीसीचे आमचे कार्यकर्ते काढतील, तुम्ही काळजी करू नका.
नागपूरमध्ये मीटिंग पार पडली, आता पुढच्या कशी तयारी?
सर, काल दोन घटना घडलेल्या आहेत, हिंगोली आणि
असणार आहे. नागपूरमध्ये मिटिंग घडली, मुंबईत देखील मोर्चाचा प्लॅन होता अशी एक चर्चा होती. काय नेमकं ठरलंय काय?
मी सांगितलं बा, कालच विचारलं, मुंबईत येणार येणार, दिल्लीत येणार येणार, बीडला येणार येणार. आम्ही आमच्या पद्धतीनं जे आहे ठिकाणी जे आहे महात्मा फुले समता परिषदेचे ओबीसी एल्गार रॅलीज आम्ही घेणार आणि आम्ही सुद्धा उतरणार. कारण जर जमावापुढे झालेल्या गर्दीपुढे त्याचा जर परिणाम काही होत असेल तर आम्हाला सुद्धा पाहावं लागेल की आम्ही सुद्धा बाबा जिवंत आहोत ना.
प्रमाणपत्राचं वाटप सुरू झालंय, काही तक्रारी तुमच्यापर्यंत पोहोचलेत का? काही
माझ्याकडे आलो नाही, पण मला स्वतःला असं वाटतं की ते पत्र जे जुन्यात शोधलेली जी होती ती प्रमाणपत्र आहे, तसं मला
सर, याचिका
जरांगेशाहीच्या दबावाला बळी पडणार, जरांगेशाहीच्या दबावाला तुम्ही नाही रस्त्यावर उतरून पूर्ण आंदोलन.
येस, हो, म्हणजे मागेच पडलो. तिथे जाऊन त्याच्या मतदारसंघात मग तो बसतो त्याच्या तिथे बसलेच रॅली झाली आमची पहिली 17 नोव्हेंबरला, 23ला
मुंबईची आता मोठी रॅली.
मुंबईची. आता अगोदर पहिल्यांदा महाराष्ट्र, पहिल्यांदा मराठवाडा, मग गरज गरज तर मग गरज मुंबई आणि दिल्ली.
भुजबळ साहेब, सर, रीट याचिका दाखल करणार आहे.
याचिका दाखल झालेल्या आहेत, कशा पद्धतीनं याच्या माध्यमातून
रीट याचिका कधी?
दाखल झालेले आहेत. 4 ते 5 याचिका दाखल झालेल्या आहेत. एक कुणबी सेनेतर्फे झालेली आहे, एक माळी महासंघातर्फे झालेली आहे, एक नाभिक समाजातर्फे झालेली आहे आणि एक समाजातर्फे झालेली आहे. कारण ओबीसी मध्ये ओबीसी नाही हा वर्ग आहे, त्याच्यामध्ये या 370 जाती त्याच्यावर परिणाम होणार आहेत, म्हणून या जाती निहाय ज्या संस्था त्यांच्या नावाने आम्ही रीट केला आहे आणि ते 4 ते काहीतरी रेट झाले.
मुख्यमंत्री
आणि मला सोमवारी रीट चर्चेला आल्यानंतर तिथे जे आदरणीय न्यायमूर्ती होत्या त्यांनी सांगितलं, बाबा हे ठीक आहे, आम्ही ताबडतोब पण घेऊ, पण याला तो उत्तर देणार कोण, ॲफिडेविट होणार, कारण महाराष्ट्राचे
त्यांची बैठक आहे असं कळतंय. सगळे तुमचे कोणाला?
मला काही माहिती नाही. त्यांनी जे मंत्र्यांची समिती निर्माण केलेली आहे, आम्हाला त्यांनी जर बोलवलं ओबीसी आणि मला बोलवलं तर मी येईन.
सर,
जे वाटलंय
तुम्ही फडणवीस
तुम्ही की
त्याच्यावर तुमचा आहे.
फक्त आशेचा किरण
आमदाराचा सहभाग जर पुरावे असतील आमदारावर
फडणवीस आशेचा किरण आहे.
हे बघा, त्याचं उत्तर दिलं प्रमाणपत्र असं का करता तुम्ही?
कारवाई होणार. सर,
ऐकत नाही का तुम्ही?
दगडफेकीमध्ये का आमदाराचा सहभाग?
नाही, नाही, म्हणायचं होतं की ते अजित दादांनी वाटप झालेलं आहे.
सर, तुम्ही असं म्हणालात, तुम्ही असं म्हणालात की आमदाराचा.
सर, फडणवीस आशेचा किरण आहे.
होय होय, बरोबर आहे. कोणाकडून आता आपण अपेक्षा करणार आहोत आम्ही काय?
कुणाला घे, कुणाला.
कारण ते एक तर मुख्यमंत्र्यांना चांगलं कळतं शब्दा शब्दाचा अर्थ काय आहे, त्यामुळे जे आहे, आणि आम्हाला असं वाटतं जो निर्णय जो आहे, जे काही आम्हाला ही समिती पण त्यांच्यामुळे निर्माण झाली, त्यामुळे जो बॅकलॉग जो होतो तो सुद्धा त्यांच्यामुळे आता भरला आहे. जागा त्यांच्यामुळे आता आमच्या वसतिगृहांना जागा मिळते, मग का त्यांच्या बाजूने बोल आहे.
चला चला, thank you sir.